तुमचं नाव आणि आता तुम्ही धडक मोर्चासाठी चाललेले आहेत, काय हेतू तुमचा?
मी विकास आगरे आणि बहुजन विकास आघाडीचा जुना कार्यकर्ता. आज तीस वर्ष झाली, आज तीस वर्ष आज आमची बहुजन विकास आघाडीची जी सत्ता होती त्याच्यामध्ये काही घडलं नाही, चांगल्या व्यवस्थित पद्धतीने चाललं होतं. आणि आज ही सत्ता यांची आली, भाजप, मी तर मी डायरेक्ट बोलतो, भाजपची सत्ता आलेली आहे, लोकशाही आहे, भाजपची सत्ता आलेली आहे.
डायरेक्टच बोला, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये डायरेक्ट.
आणि भाजपच्या सत्तेने आज मला सांगा, आज सहा महिने पण नसते झाले सत्ता स्थापनला, आज मला सांगा काय केलं, काय केलं त्यांनी? रस्त्यांची अवस्था बघा, पाणी बघा, लोकांच्या लाईट, आज लाईट बिल बाराशे बाराशे पंधराशे पंधराशे लोकांचे लाईट बिल येत आहेत. आज काय करतात हे दोन आमदार निवडून आले, हे मी त्यांचं नाव पण घेतो, हे राजन नाईक आहेत किंवा हे आपले त्यांचे स्नेहा पंडित आहेत, हे त्यांचे खासदार आहेत पालघरचे.
दुबे, स्नेहा दुबे,
काय कामं केली आम्हाला दाखवा, जनतेला दाखवा यांनी. आज आप्पा असताना मला सांगा, आज कुठल्या पद्धतीने कोणाला त्रास झाला का? आज बिल्डिंग तोडल्या गेल्या सगळ्यांच्या, का गेल्या? आज मला सांगा, गणपती विसर्जनला आज तलाव बंद का केलं? आज तलाव बंद केलं. आप्पा असताना हे तलाव जेवढे होते तेवढे विसर्जन त्या ठिकाणी होत होतं ना, मग आता बंद काय केलं त्या ठिकाणी? करायला पाहिजे होतं ना. मग त्यावेळेला मग हे राजकारण चाललंय ना यांचं लोकांचं, मग ह्यांनी कामं करायला पाहिजेत. यांच्याकडे कोणी नाहीये. हे कसं आहे माहिती आहे, हे जिंकून पण आलेत ना, हे फ्रॉड करून जिंकून आलेले आहेत. आज तुम्हाला माहिती आहे विवांतामध्ये काय परिस्थिती झाली होती त्यावेळेला, आमदारकीला काय झाली होती, पैसे वाटत होते, हा विनोद तावडे आले होते, सगळे काय आले होते.
बरोबर, येस येस, तावडे साहेबांनी.
ही अशी परिस्थिती झाली आहे. आणि हे फ्रॉड करून जिंकलेली लोक आहेत. आम्ही फ्रॉड करून नाही, आमचे कार्यकर्ते, आमच्या सर्व कार्यकर्ते आप्पांच्या पाठीमागे आहेत आणि कायमचं आम्ही आप्पांच्या पाठीमागे राहणार. आणि महानगरपालिका ज्या येणार ते आम्हाला निवडून द्यायचे आहे, कारण आम्हाला त्यांचा आम्हाला साथ पाहिजे. आता ह्यांचं काम आम्ही बघितलेलं की काहीच नाही. बघा रस्त्यावर, आज तुम्हाला सांगतो, आरटीओच्या समोर, आरटीओच्या समोर एक माणूस देवी गणपती किंवा देवी आणायला गेला होता, तो पाठ घेऊन तो त्या खड्ड्यात पडला आणि त्याच्यावर टँकर गेला.
हो, मी आता ते त्या
मग खड्ड्यामध्ये पडून तो मेला, त्याची जिम्मेदारी कोण घेणार? भाजप घेणार की सरकार घेणार की दुसरं कोण घेणार? मग हे करणं गरजेचं आहे की सरकारला माझी विनंती आहे की बाबा हे जे खड्डे आहेत, पाणी आहे, सगळं काही आहे, ह्या सुविधा तुम्ही लोकांना द्या. तुम्हाला निवडून लोकांनी दिलंय ना, पण ते कसंही दिलंय की तुम्ही फ्रॉड करून जिंकलेली लोक आहेत, मग तुम्ही आता त्यांना सुविधा द्या ना त्या पद्धतीने.
निवड
मग हे माझं म्हणणं आहे की मग आता आमचा हा जो मोर्चा, आमचे जितेंद्र ठाकूर साहेब आहेत, क्षितिज दादा आहेत, प्रवीणाताई आहेत, राजीवजी पाटील आहेत, राजीवजी पाटील आहेत आणि आमचे हेमांगी आणि अजून भरपूर सगळे नगरसेविका नगरसेवक आहेत, हे सगळं आम्ही आहोत. आणि हा त्याच्यासाठी आम्ही हा मोर्चा काढतोय की लोकांना ह्या सुविधा मिळायला पाहिजेत, याच्यासाठी आपण मोर्चा काढतोय.
महानगरपालिकेची आता निवडणूक कदाचित जानेवारीमध्ये होऊ शकते, त्याची पूर्वतयारी तर नाहीये.
हा नाही, पूर्वतयारी अशी काय नाही, पण आम्हाला जो लोकांना जनतेला जो त्रास होतोय ह्याच्यासाठी हा मोर्चा काढला जातोय, हे लक्षात ठेवा. इलेक्शन होणार, ते सगळं काय होणार जे काय आम्हाला माहिती आहे, पण आम्ही आम्हाला लोकांना जनतेला जो त्रास होतोय त्या जनतेला त्रास होऊ नये म्हणून हा बहुजन विकास आघाडीने हा महामोर्चा या ठिकाणी आपल्याला काढलेला आहे.